नमस्कार, लातूर प्रभातमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी रघुनाथ बनसोडे. महाराष्ट्र राज्यामध्ये राज्यामध्ये जे काय वाहतुकीच्या संदर्भामध्ये जर विचार केला तर संपूर्ण राज्यामध्ये जे काय मोठ्या त्या मोठ्या शहरामध्ये अक्षरशः वाहतुकीचा प्रश्न खूप मोठा निर्माण झालेला आहे. आणि जे काय मोठ्या सिटीमध्ये, मोठ्या शहरामध्ये जे काय सिग्नल असतात ते कधी चालू असतात, कधी बंद असतात. परंतु कदाचित एखादं सिग्नल चालू जरी असलं तर त्या ठिकाणी वाहतूक शाखा, नियंत्रण शाखेचा जो काही कर्मचारी तिथं थांबायला पाहिजे, कधी तिथं थांबून दिसत नाही. पण त्याच प्रकारे मी नांदेड शहरातील नांदेड शहरातील महात्मा ज्योतिबा फुले चौक I T आयच्या बाजूला जो काही यशवंत कॉलेजकडे एक रस्ता जातो, वर्कशॉपला एक जातो आणि शिवाजीनगर असं एक मिडल टी पॉ टी चौक आहे. त्या ठिकाणी सिग्नल देखील कार्यरत जरी असलं तर त्या ठिकाणी आमच्या असं निदर्शनास दिसून आलं की सिग्नल चालू असताना वाहन देखील चालत जात असताना लगेच आत नागरिक जात असताना दिसून आले. त्यामुळे वाहन चालकांना गाडी थांबून जोपर्यंत तो नागरिक पुढं तिकडं जाणार नाही तोपर्यंत सिग्नल तर चालूच आहे. त्यांना जरी घाई असली, सिग्नल बंद होण्याच्या अगोदर त्यांना घाई असते, परंतु ते नागरिक आतच गेल्याच्या कारणानं त्या ठिकाणी खूप त्याला वाहन चालकाला चालकाला देखील कसरत करावं लागते आणि त्या नागरिकाला करावं, त्याच्यामध्ये गंभीर त्या ठिकाणी अपघात देखील होऊ शकतो अशी परिस्थिती त्या ठिकाणी दिसून आली. त्या ठिकाणी जे काय वाहतूक शाखेचे म्हणजे कर्मचारी असेल पण ते पण दिसून आले नाही. आजूबाजूला जे काय फुटपाथ आहे त्या ठिकाणी इतकी गर्दी आहे की पूर्ण अतिक्रमण केलं, इलिगल काय लिगल हे बी तिथं समजून येत नाही. आता तिथल्या स्थानिक जे काय प्रशासन आहे, महानगरपालिका प्रशासन असतील, जे वाहतूक शाखेचे असेल, त्यांना लक्षात असेल की हे काय जे आजूबाजूला जे काय त्या ठिकाणी फुटपाथवरचे दिसायला लागलेलं आहे लीगल लिगल इलिगल म्हणजे त्या ठिकाणी अतिक्रमण का नाही ते देखील त्यांनाच माहीत आहे. परंतु तिथून जात असताना त्या नागरिकांना देखील जीव मुठीत घेऊन जावं लागते. सिग्नल ह्या एका शहरातले किंवा एकाच चौकातली परिस्थिती नसून अनेक मोठ्या सिटीमध्ये, मोठ्या शहरामध्ये अशीच परिस्थिती निर्माण झालेली आहे. राज्याने कठोर भूमिका घेऊन जे काय राज्यामध्ये जे वाहतूक नियंत्रण शाखा जी निर्माण केलेले त्याच्यासाठी विशेष म्हणजे पोलीस तैनात आहेत, पोलीस निरीक्षक आहेत, त्याच्यासाठी विशेष म्हणजे यंत्रणा असताना देखील त्या ठिकाणी अशा पद्धतीनं बऱ्याचशा काही गोष्टी चुकीच्या दिसून येतात, निष्काळजी दिसून येते, त्यामुळे अपघात होतात. त्यामुळे राज्य सरकारने खूप टोकाची भूमिका घेऊन अपघात होणार नाहीत अशासाठी शहरा शहरामध्ये जिथे जिथे सिग्नल आहे त्या ठिकाणी वाहतूक नियंत्रण शाखेचे जे काय कर्मचारी त्यांनी कार्यरत राहून त्या ठिकाणी वाहतूक सुरळीत होण्याच्या दृष्टिकोनाने त्यांना म्हणजे त्या ठिकाणी सूचना देणं अत्यंत आवश्यक असं वाटतंय. आणि मी नांदेड जिल्ह्यातल्या जर बघितलं तर गेल्या अनेक वर्षापासून म्हणजे कार्यरत असलेले लोकप्रतिनिधी, माजी मुख्यमंत्री राहिलेले, त्याच्यानंतर विद्यमान खासदार असलेले अशोकजी चव्हाण हे नांदेडचं म्हणजे बरेच दिवसापासून नेतृत्व करतात. त्या जिल्ह्यामध्ये अनेक लोकप्रतिनिधी आहेत, अनेक विधानसभा असतात आहेत, त्याच्यामुळे ते लोकप्रतिनिधी बरेच आहेत. त्यांनी देखील याकडे तिथून ये जा करत असतात. मुख्य चौक आहे महात्मा ज्योतिबा फुलेंचा, त्या त्यासाठी त्यांनी देखील याकडे गांभीर्याने लक्ष देऊन नांदेड जिल्ह्यातली जी काही वाहतूक आहे सुरळीत होण्यासाठी देखील सूचना करून त्या ठिकाणी प्रशासनाला कार्यरत करणं अत्यंत आवश्यक असं वाटते. त्या आणि त्यातल्या त्याच जे काही वाहतूक शाखेचे काही जे काही पोलीस निरीक्षक आहेत, जे काही कार्यरत आहेत, त्यांना देखील ती वाहतूक सुरळीत होण्याच्या दृष्टिकोनातून कठोर सूचना देऊन नांदेड शहरातले जे काही अशा चौका चौका मुख्य चौकामध्ये नागरिक आणि वाहन चालकाला जीव मुठीत घेऊन जे चालण्याची परिस्थिती निर्माण झाली ते थांबण्यासाठी यांनी पुढाकार घेऊन प्रयत्न केला पाहिजे असं वाटतं. नागरिकांनी देखील आपण सतर्क राहून अपघात होणार नाही यासाठी प्रयत्न केला पाहिजे असं वाटतं. जे वाहतूक शाखेचे काही जो ह्या ठिकाणी सावळा गोंधळ जो दिसून आला त्यासाठी गोंधळ थांबण्यासाठी लोकप्रतिनिधी आणि जिल्हा प्रशासनाने पुढाकार घेऊन वाहतूक सुरळीत होण्याच्या दृष्टिकोनातून पुढाकार घ्यावा असं त्या ठिकाणी सांगतो. इथं थांबतो.